शहरात वाहतूक नियोजन, पार्किंग व्यवस्था, एकेरी वाहतूक आदींचे नियोजन करत 36 रस्ते व जागांवर पे अँड पार्क सुविधा व त्याचे दर, नो पार्किंगच्या दंडाचे दर हे तत्कालीन महासभेने ठराव करून मंजूर केले आहेत. त्यानुसार धोरणाची अंमलबजावणी झालेली आहे. ठेकेदार संस्थेचे कर्मचाऱ्यांकडून शुल्क वसुली सुरू करण्यात आली आहे. नो पार्किंग झोनमध्ये लावण्यात आलेल्या वाहनांवर दंडात्मक व जप्तीची कारवाई होत आहे. त्यानुसार आज दिनांक 19 नोव्हेंबर रोजी साईदीप हॉस्पिटल येथे नो पार्किंग झोनमध्ये लावण्यात आलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. हॉस्पिटलमध्ये आलेल्या रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांना चांगलाच नो पार्किंगमध्ये केलेल्या वाहनांवर दंड द्यावा लागला. साईदीप हॉस्पिटलची पार्किंगची व्यवस्था असताना सुद्धा या गाड्या हॉस्पिटलसमोर पार्क करण्यात आल्या होत्या. यावेळी रुग्ण नातेवाईकांना गाडीसाठी धावपळ करावी लागली. काही वाहन मालकांनी गाडी तेथेच दंड भरून सोडून घेतली. तर जे अनुपस्थित होते त्यांना भरोसा सेल येथे गाडी घेण्यासाठी या असे पालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आले. दंडाची रक्कम जास्त असल्याने ग्रामीण भागातून आलेल्या रुग्ण नातेवाईकांनी संताप व्यक्त केला. एक दिवसाची रोजंदारीसुद्धा आहे का? दवाखान्याचा खर्च वेगळा आणि हा भुर्दंड वेगळा, असा सवाल उपस्थित केला जात आहे. जागेवर गाडी सोडून घेतल्यास 590 रुपये आणि भरोसा सेल येथे गाडी घेतल्यास 875 रुपये दंड आकारला जात आहे. काही गाड्यांना ज्या दुचाकी नो पार्किंगमध्ये आहे त्यांना ब्रेक जॅमर लावण्यात येत आहे. नंतर त्या गाड्या भरोसा सेल येथे घेऊन जाण्यात येत आहेत.
पार्किंगच्या बोर्डाखाली गाड्या होत्या, 5 गाड्या उचलल्या आम्ही. बाकीच्या गाड्याला हे ब्रेक आहे, हे लावलेले जामर. आता एक माणूस इथं थांबणार आहे, बाकीच्या गाड्या सोडून आल्या का परत गाड्या उचलणार आहे.
नो पार्किंगच्या बोर्ड खाली गाड्या लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे उचलण्यात येते गाड्या.
जागेवर पावती केली तर 590 आहे, भरोसा सेलला केली तर 875.
तुम्ही लय आलटू नका ना, थांबा 2 मिनिटं, गाडी काढायची ना तुमची. थांबा ना, पावती करून घ्या.
बोलू शकता तुम्ही, डाऊट बोला ना मॅडम सोबत.
आता मग गाडी सोडायची म्हणजे आम्हाला सांगावं लागेल. ए काढ.
चला.
स्टेशन गाडी स्टेशन. हा कुठं?
कोणची गाडी? स्प्लेंडर बिटक. नो पार्किंग.
नाव काय सर तुमचं?
590 पावती भरावं, 590 पावती भरावं लागेल. तिकडं आलं तर 800 890.
गाडी इथं नाही ना? गाडी इथं तुम्ही इथं
गाडी तिकडे आलं, तिकडे मग.
पहिले एका खेप केली का?
आता दुसरी केली.
आता काय ते जाऊ तिकडे.
हे पाय पाय जवळ आहे, लांब नाही.
कुठून वाटी?
हे बाई इथून गेलं तर बेस्ट चौकात.
जाऊ तिथून.
हो, स्प्लेंडर भेटत नाही. अरे स्प्लेंडर भेटत. ए मग घे घे. आला आला.